इचलकरंजी महानगरपालिकेने सुरक्षा रक्षकांच्या करारावर करण्यात येत असलेल्या कोट्यवधी रुपयांच्या खर्चाविरोधात आज इचलकरंजी नागरिक मंचने ठिय्या आंदोलन छेडले. महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर झालेल्या या आंदोलनादरम्यान सुरक्षा रक्षक हटवा, कोट्यावधी वाचवा, अधिकाऱ्यांचे घरकाम थांबवा, जनतेच्या सेवकाला सुरक्षा रक्षक कशाला अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. नागरिक मंचच्या पदाधिकाऱ्यांनी आरोप केला की महानगरपालिकेच्या आर्थिक स्थितीकडे दुर्लक्ष करून अनावश्यक खर्च केला जात आहे. या पार्श्वभूमीवर सुरक्षा रक्षकांचा करार तातडीने थांबवावा अशी मागणी करण्यात आली. या ठिय्या आंदोलनात अभिजित पटवा, उमेश पाटील, प्रसाद कुलकर्णी, शीतल मगदुम, अमोल मोरे, राजू आर्गे, डॉक्टर सुप्रिया माने, मीना कासार, कल्पना माळी, सुषमा साळुंखे यांच्यावर अनेक नागरिक सहभागी झाले होते. तर प्रकाश मोरबाळे, शशांक बावचकर, युवराज शिंगाडे, दिलीप मुथा, रावसाहेब निर्मळे आणि संभाजी सूर्यवंशी आदींनी आंदोलनास पाठिंबा दर्शविला. नागरिक मंचने इशारा दिला आहे की महानगरपालिकेच्या आर्थिक स्थितीचा विचार करून सुरक्षारक्षक करार तातडीने रद्द करावा, अन्यथा पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल.